गेल्या सोळा दिवसापासून आपल्या हक्कासाठी आणि न्याय मिळवण्यासाठी फिनले मिल अचलपूर येथील कामगारांनी पुकारलेल्या आंदोलनाला आता लोकप्रतिनिधींचा पाठिंबा मिळत आहे. किमान वेतन, थकीत बोनस आणि इतर मानधनाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या या संघर्षाला आज अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री बळवंतभाऊ वानखडे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शविला. कामगारांच्या या तीव्र आंदोलनाचा भाग म्हणून कामगार वैभव देश रमेश पांडे आणि विकेश नरेश उघडे यांनी शोले स्टाईलने फिनाले मिलच्या उंच चिमणीवर चढून शासनाने शासनाचे आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. खासदार श्री वानखडे यांनी कामगारांशी संवाद साधत त्यांच्या समस्या समजून घेतल्या. त्यांनी या गंभीर गंभीर प्रश्नाची दखल घेत तातडीने वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. त्यांनी अधिकाऱ्यांना या प्रकरणात त्वरित लक्ष घालून कामगारांच्या मागण्या मान्य करण्याचे निर्देश दिले. कामगारांच्या मागण्या रास्त असून त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून देणे हे सरकारचे कर्तव्य आहे. मी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील, असे आश्वासन त्यांनी दिले. खासदारांच्या या आक्रमक भूमिकेचे आणि कामगार हितैषी भूमिकेचे कामगारांनी स्वागत केले. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत आणि त्यांना योग्य न्याय मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार कामगारांनी व्यक्त केला आहे. कामगारांच्या या आंदोलनाला आता लोकप्रतिनिधींचा पाठिंबा मिळाल्याने या प्रश्नावर लवकरच तोडगा निघेल अशी आशा निर्माण झाली आहे. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.